जय महाराष्ट्र मित्रांनो, TrainLoversIM YouTube चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुणे जंक्शनवरून हैदराबाद डेक्कनला जाणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक विनंती आहे, ज्याने अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले आहे त्यांनी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि मित्रांनो, व्हिडिओला लाईक करण्यासोबत व्हिडिओला शेअर पण करा. तुमच्या लाईक करण्याने, व्हिडिओला शेअर करण्याने आणखी नवनवीन व्हिडिओ बनवण्यास मोटिवेशन मिळते. मित्रांनो, पुणे जंक्शन ते हैदराबाद डेक्कन हे 598 किलोमीटरचे अंतर आहे. पुणे जंक्शन ते हैदराबाद दरम्यान एकूण 13 रेल्वे धावतात. यामध्ये एक शताब्दी एक्सप्रेस, 4 मेल एक्सप्रेस, एक दुरांतो एक्सप्रेस, 6 सुपरफास्ट एक्सप्रेस तर एक हमसफर एक्सप्रेस गाडीचा समावेश आहे. पुणे जंक्शनवरून हैदराबाद दरम्यान सर्वात फास्ट ट्रेन ही पुणे सिकंदराबाद शताब्दी एक्सप्रेस आहे. 592 किलोमीटरचे अंतर ही गाडी 7 तास 39 मिनिटांमध्ये पूर्ण करते. तर सर्वात स्लो ट्रेन ही हुसेन सागर सुपरफास्ट एक्सप्रेस आहे, जी 598 किलोमीटरचे अंतर 10 तास 40 मिनिटांमध्ये पूर्ण करते. आता मित्रांनो, आपण पुणे जंक्शनवरून हैदराबादला जाणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची माहिती जाणून घेऊया. गाडी नंबर 12701 हुसेन सागर सुपरफास्ट एक्सप्रेस ही गाडी पुणे जंक्शनवरून दररोज मध्यरात्री 1 वाजून 25 मिनिटांनी सोडते. तर हैदराबाद डेक्कनला ही गाडी दुसऱ्या दिवशी दुपारी 12 वाजून 5 मिनिटांनी पोहोचते. पुणे जंक्शन ते हैदराबाद हे 598 किलोमीटरचे अंतर ही गाडी 10 तास 40 मिनिटांमध्ये 11 हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी number 12219 Lokmanya Tilak terminus Mumbai Secunderabad AC Duronto express ही गाडी प्रत्येक रविवारी आणि गुरुवारी पुणे जंक्शनवरून मध्यरात्री 2 वाजून 5 मिनिटांनी सुटते. तर सिकंदराबाद जंक्शनला ही गाडी दुसऱ्या दिवशी सकाळी 11 वाजून 10 मिनिटांनी पोहोचते. पुणे जंक्शन ते सिकंदराबाद जंक्शन हे 597 किलोमीटरचे अंतर ही गाडी 9 तास 5 मिनिटांमध्ये 2 हॉल्ट घेत पूर्ण करते. मित्रांनो, सिकंदराबाद जंक्शन हे हैदराबाद डेक्कनपासून फक्त 9 किलोमीटर अंतरावर आहे. गाडी नंबर 20916 इंदोर लिंगमपल्ली हमसफर एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक रविवारी मध्यरात्री 3 वाजून 5 मिनिटांनी पुणे जंक्शनवरून सुटते. तर लिंगमपल्लीला ही गाडी दुसऱ्या दिवशी दुपारी 12 वाजून 55 मिनिटांनी पोहोचते. पुणे जंक्शन ते लिंगमपल्ली हे 574 किलोमीटरचे अंतर ही गाडी 9 तास 50 मिनिटांमध्ये 3 हॉल्ट घेत पूर्ण करते. लिंगमपल्ली रेल्वे स्टेशन हे हैदराबाद डेक्कनपासून फक्त 23 किलोमीटर अंतरावर आहे.
गाडी नंबर 12025 पुणे सिकंदराबाद शताब्दी एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक रविवारी, सोमवारी, बुधवारी, गुरुवारी, शुक्रवारी आणि शनिवारी असे आठवड्यातून 6 दिवस पुणे जंक्शनवरून सकाळी 6 वाजता सुटते. तर बेगमपेठला ही गाडी दुपारी 1 वाजून 39 मिनिटांनी पोहोचते. पुणे जंक्शन ते बेगमपेठ हे 592 किलोमीटरचे अंतर ही गाडी 7 तास 39 मिनिटांमध्ये 5 हॉल्ट घेत पूर्ण करते. मित्रांनो, बेगमपेठ रेल्वे स्टेशन हे हैदराबाद डेक्कनपासून फक्त 5 किलोमीटर अंतरावर आहे. गाडी number 18520 Lokmanya Tilak terminus Mumbai Visakhapatnam express via Vijayawada ही गाडी दररोज सकाळी 10 वाजून 20 मिनिटांनी पुणे जंक्शनवरून सुटते. तर सिकंदराबाद जंक्शनला ही गाडी रात्री 8 वाजून 30 मिनिटांनी पोहोचते. पुणे जंक्शन ते सिकंदराबाद जंक्शन हे 597 किलोमीटरचे अंतर ही गाडी 10 तास 10 मिनिटांमध्ये 6 हॉल्ट घेत पूर्ण करते. मित्रांनो, सिकंदराबाद जंक्शन हे हैदराबाद डेक्कनपासून 9 किलोमीटर अंतरावर आहे. गाडी नंबर 22881 पुणे भुवनेश्वर सुपरफास्ट एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक गुरुवारी सकाळी 11 वाजून 20 मिनिटांनी पुणे जंक्शनवरून सुटते. तर सिकंदराबाद जंक्शनला ही गाडी रात्री 8 वाजून 55 मिनिटांनी पोहोचते. पुणे जंक्शन ते सिकंदराबाद जंक्शन हे 597 किलोमीटरचे अंतर ही गाडी 9 तास 35 मिनिटांमध्ये 3 हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी नंबर 17013 हडपसर काझीपेठ एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक रविवारी, मंगळवारी आणि शुक्रवारी असे आठवड्यातून 3 दिवस पुणे जंक्शनवरून दुपारी 3 वाजून 30 मिनिटांनी सुटते. तर बेगमपेठला ही गाडी मध्यरात्री 2 वाजून 9 मिनिटांनी पोहोचते. हडपसर ते बेगमपेठ हे 635 किलोमीटरचे अंतर ही गाडी 10 तास 39 मिनिटांमध्ये 12 हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी number 17222 Mumbai Lokmanya Tilak terminus Kakinada port express ही गाडी प्रत्येक रविवारी आणि गुरुवारी पुणे जंक्शनवरून संध्याकाळी 4 वाजून 40 मिनिटांनी सुटते. तर सिकंदराबाद जंक्शनला ही गाडी मध्यरात्री 2 वाजून 5 मिनिटांनी पोहोचते. पुणे जंक्शन ते सिकंदराबाद जंक्शन हे 597 किलोमीटरचे अंतर ही गाडी 9 तास 25 मिनिटांमध्ये 5 हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी नंबर 11019 कोणार्क एक्सप्रेस ही गाडी दररोज संध्याकाळी 6 वाजता पुणे जंक्शनवरून सुटते. तर बेगमपेठला ही गाडी मध्यरात्री 2 वाजून 54 मिनिटांनी पोहोचते. पुणे जंक्शन ते बेगमपेठ हे 592 किलोमीटरचे अंतर ही गाडी 8 तास 54 मिनिटांमध्ये 8 हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी number 22732 Chhatrapati Shivaji Maharaj terminus Mumbai Hyderabad superfast express ही गाडी दररोज संध्याकाळी 6 वाजून 10 मिनिटांनी पुणे जंक्शनवरून सुटते. तर हैदराबाद डेक्कनला ही गाडी पहाटे 4 वाजून 30 मिनिटांनी पोहोचते. पुणे जंक्शन ते हैदराबाद डेक्कन हे 598 किलोमीटरचे अंतर ही गाडी 10 तास 20 मिनिटांमध्ये 16 हॉल्ट घेत पूर्ण करते.
गाडी number 12756 Bhavnagar terminus Kakinada port weekly superfast express ही गाडी प्रत्येक शनिवारी पुणे जंक्शनवरून रात्री 9 वाजून 15 मिनिटांनी सुटते, तर सिकंदराबाद जंक्शनला ही गाडी पहाटे 6 वाजून 40 मिनिटांनी पोहोचते. Pune Junction ते सिकंदराबाद जंक्शन हे 597 किलोमीटरचे अंतर ही गाडी 9 तास 25 मिनिटांमध्ये 7 हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी नंबर 22717 राजकोट सिकंदराबाद सुपरफास्ट एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक सोमवारी, बुधवारी आणि गुरुवारी असे आठवड्यातून 3 दिवस पुणे जंक्शनवरून रात्री 9 वाजून 15 मिनिटांनी सुटते, तर बेगमपेठला ही गाडी दुसऱ्या दिवशी सकाळी 6 वाजून 29 मिनिटांनी पोहोचते. Pune Junction ते बेगमपेठ हे 592 किलोमीटरचे अंतर ही गाडी 9 तास 14 मिनिटांमध्ये 7 हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी नंबर 20968 पोरबंदर सिकंदराबाद सुपरफास्ट एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक मंगळवारी रात्री 9 वाजून 15 मिनिटांनी पुणे जंक्शनवरून सुटते, तर बेगमपेठला ही गाडी दुसऱ्या दिवशी सकाळी 6 वाजून 28 मिनिटांनी पोहोचते. Pune Junction ते बेगमपेठ हे 592 किलोमीटरचे अंतर ही गाडी 9 तास 13 मिनिटांमध्ये 5 हॉल्ट घेत पूर्ण करते. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुणे जंक्शनवरून हैदराबाद डेक्कनला जाणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची माहिती जाणून घेतली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.